तुम्ही paytm वापरताय? paytm बँकेत तुमचे पैसे आहेत? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आरबीआयनं पेटीएमवर मोठी कारवाई केली आहे. त्यामुळे आता तुमच्या पैशाचं काय होणार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. paytm हे आपल्यापैकी बरेच जण वापरत असतील. अनेकांच्या दैनंदिन आयुष्यातलं ऑनलाईन पेमेंट करण्याचं माध्यमसुद्धा paytm असेल. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या भाजी विक्रेत्याकडे, फळ विक्रेत्याकडे, दुकानदाराकडे आपल्याला पेमेंटसाठी जे स्कॅनर दिसून येतं त्यावर सुद्धा पेटीएमचं स्कॅनर असतं. पण आता याच पेटीएमवर रिझर्व्ह बँकेनं कारवाई केली आहे. ती म्हणजे 29 फेब्रुवारीपासून पेटीएमच्या आर्थिक व्यवहारांवर आरबीआयनं निर्बंध घातलेत. त्यामुळे 29 फेब्रुवारीपासून रक्कम स्वीकारणं, पैशांचे व्यवहार करणं यावर बंदी घालण्याचा निर्णय रिझर्व्ह बँकेनं घेतलाय. त्यामुळे ज्या ग्राहकांचे पैसे paytm बँकेत आहेत त्यांचे व्यवहार पूर्ण बंद होतील असं सांगण्यात येत होतं. पण रिझर्व्ह बँकेला paytm payment bank limited या कंपनीच्या ऑपरेशनमध्ये अनियमितता आढळून आली आणि त्यानंतर रिझर्व्ह बँकेनं कारवाईचा निर्णय घेतला. पण रिझर्व्ह बँकेच्या कारवाईनंतर paytm बँकेनं ग्राहकांना दिलासा देणारं निवेदन जारी केलंय. त्यात कंपनीनं काय म्हटलंय ते पाहूयात. सध्या जमा असलेल्या रकमेवर कोणताही परिणाम होणार नाही, म्हणजे हे खातेदारांसाठी दिलासादायक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ग्राहकांना त्यांचे हक्काचे पैसे वापरता येतील. ग्राहकांचे सेव्हिंग अकाउंट, वॉलेट्स, फास्टॅग आणि NCMC मधील डिपॉझिटवर याचा कसलाही परिणाम होणार नाही. Paytm QR, Paytm sound box, Paytm card machine या ऑफलाईन सुविधा या पूर्वीप्रमाणे सुरू राहतील. शिवाय कर्ज वितरण, विमा वितरण आणि इक्विटी ब्रोकिंग या फायनान्शियल सुविधांवर सुद्धा आरबीआयच्या निर्णयामुळे कोणताही परिणाम होणार नाही असं paytm बँकेनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. त्यामुळे ग्राहकांना पूर्वी दिल्या जाणाऱ्या आर्थिक सेवा आणि सुविधा कायम ठेवण्याच्या हेतूनं paytm इतर कंपन्यांशी चर्चा करत आहे. तरी OCL कंपनीनं असं सांगितलंय की आरबीआयच्या निर्देशानुसार आवश्यक ती पावलं उचलत आहोत, तसंच आरबीआयच्या शंकांचं निरसन होईल यासाठी प्रयत्न सुद्धा करत आहोत. तरी आरबीआयनं पेटीएमवर घातलेल्या आर्थिक निर्बंधावर भारत पेचे संस्थापक आणि माजी शार्क अश्नीर ग्रोवर यांनी टीका केली आहे. अश्नीर ग्रोवर यांनी समाज माध्यमावर टाकलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की मला आरबीआयचं कळतच नाही. हे तर स्पष्ट आहे की आरबीआयला व्यवसायात फिनटेक्स नको आहेत. सध्या सर्व नियम फिनटेक्सच्या विरोधात आहेत. यामुळे संपूर्ण फिनटेक क्षेत्र पूर्णपणे नष्ट होईल. त्यामुळे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि पंतप्रधान मोदींनी वेळीच पाऊल उचलण्याची गरज आहे. मागील दशकात स्टार्टअप्स हे मार्केट कॅपिटल आणि रोजगाराचे सर्वात मोठे निर्माते आहेत. आज IIM आणि IITला सुद्धा लोकांना स्थान देण्यासाठी धडपडत आहेत. एक देश म्हणून आपण अशा प्रकारचा अतिरेक घेऊ शकत नाही, त्यामुळे हे शुद्ध दोघलापण आहे असं अश्नीर ग्रोवर यांनी आपल्या समाज माध्यमावरील पोस्टमध्ये म्हटलंय. त्यामुळे तुर्तास तरी तुम्ही paytm वापरत असाल तर तुमचं खातं आणि त्यातले पैसे सुरक्षित आहेत असा कंपनीचा दावा आहे. त्यामुळे तुम्हाला हा माहितीपर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.